जनता हायस्कूल सिंधी बुद्रुक येथील शाळेत वर्ग 9 मध्ये शिकत असलेल्या एका विद्यार्थिनीला शाळेतील शिक्षकाने तिच्यासोबत अश्लील चाळे केले. ही घटना 25 नोव्हेंबरला दुपारी घडली होती. एका आठवड्यानंतर त्या मुलीने त्याची सदर घटनेची माहिती आज दिनांक 3 डिसेंबरला शाळेतील एका शिक्षकाला दिली. तेव्हा त्या शिक्षकाने याबद्दल तिच्या वडिलांना पूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानंतर वडिलांनी फिर्याद पोलीस स्टेशनला नोंदवली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठले व संशयित शिक्षकाला ताब्यात घेतले. तोपर्यंत वाऱ्यासारखी गावात घटना पसरली. लोकांची गर्दी शाळेत पोहोचली. संशयित शिक्षकाला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा हिशोब करतो अशी मागणी तथा संताप गावकऱ्यांनी व्यक्त करून प्रचंड आक्रोश केला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून अतिरिक्त पोलीस बोलावून शिक्षकाला तिथून हलवले करून त्यानंतर गर्दीने मोठा उद्रेक करून त्या शिक्षकाच्या वाहनाची तोडफोड केली व दगडफेक केली. Nitin Durbude, the sting operation news, Paratwada.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.